मित्रांनो नमस्कार. आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी एक नियमाचं काम आहे, नियमित काम असतं आहे, ते म्हणजे डबिंगचं. तर आज आपण डबिंगसाठी जाणार आहोत स्टुडिओकडं. तर आज डबिंगसाठी येणार आहेत कुर्णे सरपटणकोडीचे आणि ते डबिंग करणार आहेत सिद्धाप्पा सुरणावर यांचा एपिसोड. याच्या आधी एक 2-3 एपिसोड झालेत मित्रांनो आणि ते राहिलेले एपिसोड आज डबिंग करायचे. तर चला आपण जाऊया.
ही दोन्ही कुळं झोपलेत म्हणून बरं आहे, नाहीतर जाताना काय खरं नाही. हे बघा, हे पाय वर करून असं झोपतंय आणि हे कुळ जाताना पाठ लागते, जाताना हे पाठवूनच देत नाही मला, कुठं पण जाताना नक्की पाठ लागते. मित्रांनो, हे घर आहे आमचं. इथंच मामांचा फोटो आहे, मामांचा फोटो पूजला आहे आम्ही. मामांचं दर्शन घेऊया आणि पुढे निघूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, हरसिंहाप्पांच्या नावानं चांग बोला, रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल रुक्माई. मित्रांनो, दररोज पूजेला आम्ही ही गगनगिरी महाराजांची प्रतिमा धुतोय आणि धुतल्यानंतर ते खराब झाले आणि खराब झालेल्यामध्ये सुद्धा महाराजांनी दर्शन स्वतः दिले. बघा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. तर मित्रांनो, मी आता स्टुडिओपाशी आलो आहे. आता स्टुडिओमध्ये जाऊया आणि आता पुढील व्हिडिओ स्टुडिओमधूनच बघूया.
मित्रांनो, सकाळचे 7 वाजले आहेत आणि मी आता आलो इथं आपल्या स्टुडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज रविवार आहे. आजचा क्लास मी सगळा पूर्ण ट्रान्सफर केला उद्या परवासाठी, कारण आज क्लासला मुलं येतात आज रविवार सुट्टी असल्यामुळं. आणि आज एक 20 ते 25 मुलं माझ्याकडं शिकायला आहेत, हार्मोनियम, तबला, गायन वगैरे हे शिकायला. आणि आज दिवसभर तो क्लास चालतो, पण आज डबिंगचं काम असल्यामुळं आजचे क्लास मी सोमवार, मंगळवार, बुधवार संध्याकाळी शाळा सुटल्यावर त्यांना यायला सांगितलं. आणि आजचा हा दिवस पूर्णपणे डबिंगसाठी दिला आहे. मी आताच कुर्णे सरांना फोन केला होता मित्रांनो, आणि ते आता पोहोचलेत निप्पाणीमध्ये. आणि निप्पाणीहून इथं गडहिंग्लजमध्ये यायला बसने येणार ते, आणि इथं यायला जवळजवळ अर्धा तास लागतो. फोन घ्यायचा आहे. इथं मी सगळी तयारी पूर्ण केली. इथं पाठीमागे TV दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. मामांचे सवंगडे जे बोलणार आहेत ते ह्या टीव्हीवर दिसतात आणि ह्या टीव्हीवर बघितल्याशिवाय इकडच्या आतल्या व्यक्तीला काही बोलता येत नाही, कारण ही TV एवढ्यासाठी लावली कारण ह्या समोरच्या व्यक्तीला ते काय बोलतात ते दिसावं, नाहीतर मग त्याशिवाय ते डबिंग पूर्ण होणार नाही. हे काय असं शोसाठी TV लावलेलं नाही. TV लावली आहे ते खास आणि खास त्या डबिंगसाठी लावलेलं आहे, कारण डबिंगच्या माणसाला ते लिपिंग त्या व्यक्तीचं दिसायला पाहिजे. म्हणजे मामांच्या सवंगडे जे बोलतात ते लिपिंग बघून मग ते त्यावर कन्नड बोलायचं असतं, म्हणजे त्यांच्या हावभावाप्रमाणे ते उच्चार व्यक्त करायचे असतात, त्यामुळे ते बघणं गरजेचं असतं. म्हणून इथून ह्या काचेतून बघा, इथं समोर माईक असं तिथं उभारतात आणि काचेतून इथं दिसतंय आणि मग इकडं इथं बघून ते आपलं करणं डबिंग पूर्ण. तुम्हाला लाईव्ह आता ते बघायला मिळेलच. मित्रांनो, हा जो हेडफोन दिसतोय तो हेडफोन जरा खराब आहे, केबल जोडलेला म्हणून सारखं हलतंय असं. त्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये जाऊन हे रिपेअर होते का जरा चेक करूया. मित्रांनो, माझ्या आधीची गाडी तुम्ही बघितलं असणारच, सुझुकी हयाते गाडी होती ती, लाल गाडी. पहिल्यापासून, अगदी पहिल्या एपिसोडपासून ती गाडी माझ्याकडे होती. ज्यावेळी आपण 2014ला पहिला एपिसोड केला त्यावेळेपासून ती गाडी माझ्याकडे होती. आणि परवा काय झालं, त्या गाडीचं इंजिन काम आलं मित्रांनो, आणि ती आज रिपेअरीसाठी घेऊन न्यायची आपल्याला मेस्त्रीकडं. रिपेअरी झाली तर बघूया, नाहीतर मग ती स्टॅबला द्यावी लागणार. टोपे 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 पडले, टोपे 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 पडले मामा. थांबा, आणतो आणतो, थांबा आणतो, थांबा. अरे बापरे. Welcome. नमस्कार.
नमस्कार या.
काय बरेच दिवस झालं यायला मिळालं नाही.
असं पावसात काय येतं?
मित्रांनो नमस्कार. कटाळे साहेबांचे वडील आपल्याबरोबर आहेत आणि आता आम्ही इतक्या सुंदर गप्पा मारल्या. रेणुका महाराज देशमुख, जे आपण इंदुरेकर महाराज म्हणतो, त्यांच्या कीर्तनाविषयी बऱ्याचशा गप्पा मारल्या. ते दररोज संध्याकाळी 6 वाजता कीर्तन बघतात आणि खरोखर इतकं त्या महाराजांचे फॅन आहेत म्हणा शक्यतो. <laughs> आणि महाराजांच्याकडनं घेण्यासारख्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यावर आम्ही आता डिस्कस केलं. आणि मित्रांनो, हे घराणं जे आहे ते मामांच्या संपर्कातलं घराणं आहे. विशेष म्हणजे मामांच्या यांच्या पत्नी म्हणजे कटाळे साहेबांच्या आई ज्या आहेत त्यांचं घराणं मामांच्या संपर्कातलं होतं. मामांच्या आवरणाळ त्यांचं माहेर आणि त्या मामांच्या संपर्कातलं होतं आणि म्हणून त्या मामांचा कुठलाही इथला कार्यक्रम जवळचा आसपासचा चुकवत नाही. बोला बोला मामांच्या नावानं चांग. मित्रांनो, गाडी लावून आलो नुकताच आता. गाडी रिपेअरला देऊन आलो मेस्त्रीकडं आणि या गाडीनं बहुतेक कुर्णे सरांचा फोन आला होता आणि या गाडीनं बहुतेक ते आलेत. मित्रांनो, कुर्णे सर आलेले आहेत आणि आपण आता पहिल्यांदा चहा पाणी नाश्ता काहीतरी करायचा आहे आणि त्यानंतर रेकॉर्डिंगला आपण जाऊया. सरांची ओळख आपण स्टुडिओमध्ये गेल्यानंतरच करूया, करून घेऊया. ते बरोबर. मित्रांनो नमस्कार. नाश्ता करून आता बाहेर पडलो मित्रांनो. आणि
ठीक आहे मामा, देव देतो म्हटलं तर कोण नको म्हणते. ठीक आहे मामा, देव देतो म्हटलं तर कोण नको म्हणते.
ठीक आहे मामा, देव देतोय म्हटलं तर कोण नको म्हणणार. देव देतोय म्हटल्यावर कोण नको म्हणणार. हां
ठीक आहे मामा.
ठीक आहे मामा, कसं आहे? हां ओके ओके ओके. एवढा बसाय पाहिजे बघा एवढ्यात. हां टेक.
ಇರ್ಲಿ ಮಾಮ, ದೇವ್ರು ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ, ನಾವು ಬ್ಯಾಡ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ.
थोडं फास्ट झालं, थोडं स्लो घेता का बघा. हां, टेक.
ಇರ್ಲಿ ಮಾಮ, ದೇವ್ರು ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ,
ते मध्ये जरा हे झालं जरा. इरले मामा, देव कुठं असं जरा सांगितल्यासारखं. टेक. Okay, next.
मग त्यावेळेला तिने
मग त्यावेळेला त्यांनी
त्यावेळेला तिने हू म्हटले.
त्यावेळेला त्याने हो म्हटले. हो हौदू अंड्रू काय हो अंड्रू नाही ते हो बरं, तुम्ही म्हणाला बरोबर आहे की.
त्यावेळेला तिने हू म्हटले.
मग त्यावेळेला त्यांनी हो म्हटले. ಆಮೇಲೆ ಹೂ ಅಂದ್ರು. ಹಾ, ಹೂ ಅಂದ್ರು. ಹಾ, ಹೂ म्हणा काय ಹೌದು ಅಂದ್ರು? ಹೂ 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 पण चालते ना कन्नडमध्ये? ಆಮೇಲೆ ಅವರು ಹೌದು ಹೂ ಅಂದ್ರು. हां, इथं गॅप आहे बघा इथं. ಆಮೇಲೆ ಅವರು नंतर गॅप आहे. हां, टेक. ಅವು ಆಮೇಲೆ ಅವರು का राहू दे?
ಅವರು ಆಮೇಲೆ ಹ್ಞೂ ಅಂದ್ರು.
राहू दे. ಆಮೇಲೆ ಅವರು नको, ಆಮೇಲೆ ಅವರು घ्या. टेक. ओके, झालं बघा हे.
ಆಮೇಲೆ ಅವರು ಹ್ಞೂ ಅಂದ್ರು.
बकरी कातरायला सुरुवात केली.
स्लो घ्या जरा, फास्ट व्हायला ते. आणि ते त्याचे टोन बघा अगदी कमी व्हायचं.
बकरी कातरायला सुरुवात केली.
हां, असं घ्या. ओके, आता म्हणा असं सेम घ्या. टेक.
ಕುರಿ ಕತ್ತರ್ಸಾಕ್ ಶುರು ಮಾಡ್ರು. ಕುರಿ ಕತ್ತರ್ಸಾಕ್ ಶುರು ಮಾಡ್ರು.
सुरूच आहे ते, चालते ना बघा. नाही तेवढाच एक शब्द राहायचा. ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ರು घ्या.
बकरी कातरायला सुरुवात केली.
प्रारंभ ಮಾಡ್ರು घेऊया. स्लो घ्या, फास्ट घेऊ नका. टेक.
ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ರು.
ओके ओके ओके, मस्त. आज काय दणका सुरू आहे, <laughs> जोरात सुरू आहे काम आज. जरा हे आलंय ते त्याचं ग्रीप आले आज, म्हणजे त्याचं गावलंय, हे सूत्र गावलंय.
केली.
ಮಾಡ್ರು.
मग माझी मेंढरं किती होतील रे म्हणाला. मग माझी मेंढरं किती होतील रे म्हणाला.
हां. मित्रांनो नमस्कार. आत्ताच डबिंग सगळं संपलं. 7 वाजता ते डबिंगचे आर्टिस्ट गेले आणि सकाळपासून आजचा संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे सगळं डबिंग आम्ही आवरलं. आणि मी गाणे थोडे ऐकत बसलो, कारण इथं डोक्याला जरा हेडॅक झाला होता दिवसभर आणि गाणे ऐकत बसलो कारण जरासं फ्रेश व्हावं यासाठी. तेवढ्यात माझे मित्र NK बाबा जे आहेत, त्यांचं नावच असं एक युनिक नाव आहे, NK बाबा म्हणून, गडहिंग्लजमधले आहेत ते आणि कलाक्षेत्रात विशेषतः फिल्म क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी आत्तापर्यंत बरेचसे गाणे केलेले आहेत, अभिनय केलेला आहे, फिल्ममध्ये सुद्धा अभिनय केलेला आहे. ते आपल्यासाठी आपल्या स्टुडिओला सदिच्छा भेट देण्यासाठी आले आहेत. आणि आत्ताच आम्ही त्यांचं एक नवीन चॅनल सुरू केलं आहे, NK बाबा ऑफिशियल या नावानं चॅनल आहे. तर त्या चॅनलवर फक्त गाणी येणार आहेत आणि फिल्मचे सुद्धा ट्रेलर्स किंवा रिव्ह्यूज हे सगळे त्या चॅनलवर मिळणार आहेत. तर
नमस्कार. तर Santosh Raut सर हे माझे जुने मित्र आहेत आणि त्यांच्या कामाच्या व्यापातून किंवा माझ्या कामाच्या व्यापातून आम्ही बरेच दिवस भेटलो नाही. आज माझा योग आला की भेटायचा आणि मी माझ्या गाण्यात आता ऑडिशन चालू करतोय 4 तारखेला. त्या संदर्भात त्यांना भेटण्यासाठी आलो आणि ते आता माझ्याकडे 4 तारखेला येत आहेत. तर असाच सपोर्ट संतोष सर तुमचा मला राहून देत आणि आपण एकत्र इथून पुढचं सुद्धा काम करूयात आणि जे येतील लोक त्यांना आपण संघ घेऊन आपला ग्रोथ करूया. तर यासाठी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलचं नाव आहे NK बाबा ऑफिशियल. आणि त्याचबरोबर संतोष सरांच्या सुद्धा चॅनलला भेट द्या आणि त्याने एक चांगला कंटेंट बनवत आहेत. तर कसं असते, काही बी कंटेंट बनवल्यानंतर आपण त्यांच्या पाठीमागं पळतोय, त्यांना फेमस करतोय. त्याच्यापेक्षा तुम्ही जरा डोक्याने विचार करायचा आपण सर्वांनी की ह्या चॅनलवर काय येतंय. तर हे बाळूमामांचे भक्त आहेत आणि त्यांच्या संदर्भात काही विषय त्यांनी मांडतात, तर ते चांगलं आहे. तर हे चांगलं लोकांनी नको असते तर त्यांना सपोर्ट करा, हीच माझी विनंती आहे. कारण चांगलं लोकांनी लवकर पचत नाही. त्यासाठीच मला सांगायचं आहे की चॅनलला जास्तीत जास्त यांच्या भेट द्या.